आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. खराडीतील पाणी पुरवठा बंद प्रकरणावर आंदोलन. परमार स्केअर हाऊसिंग सोसायटीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. पाणी पुरवठा अधिकारी निलंबित करण्याची मागणी. खराडी येथील परमार स्केअर हाऊसिंग सोसायटीचा पाणी पुरवठा भर पावसाळ्यात कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक बंद करण्यात आला. या निषेधात आज सोसायटीतील रहिवाशांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडले. पाण्याअभावी सोसायटीतील नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. बंड गार्डन पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी नितीन जाधव यांना निलंबित करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. तसेच सोसायटीला तातडीने पाणी पुरवठा सुरू न केल्यास पुढील 8 दिवसात आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनावेळी सोसायटीचे अध्यक्ष दिगंबर बंधू तात्या पठारे म्हणाले की, मनपा प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून पाण्याचा प्रश्न सोडवावा. आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष चे महाराष्ट्र प्रदेश कामगार विभाग सरचिटणीस महेश भाऊ गवई, संतोष वाळुंज, मंगेश पाटील, उल्हास अस्वार, प्रमोद सिंग, सत्यम गांधी, राकेश सूद, सुभाष घाडगे, सामाराम चौधरी, मनीषा पठारे, वाळके मावशी, सौ माने, ऐश्वर्या गवई, ॲडव्होकेट विशाल केदारी, दादा रणसिंग, डॉक्टर आम्रपाली मोहिते व अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे कनेक्शन होते ते सुद्धा तोडले. याबद्दल आम्हाला कुठलीही पूर्वसूचना किंवा काही देण्यात आली नाही. या दृष्टीने आम्ही जाब विचारला असता आम्हाला आरेरावी व उद्धटपणाची भाषा करण्यात आली. तरी पाणी पुरवठा अधिकारी नितीन जाधव हे अतिशय उर्मट अधिकारी, बिना कामाचे असून त्यांना कामाची कसली गरज नसल्यामुळं शासनाने त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावे व खराडी गावचा पाणी पुरवठा हा जाणून बुजून निवडणूक जवळ आल्या कारणाने कमी पाणी पुरवठा करण्यात येऊन पाणी टंचाई निर्माण करण्यात येत आहे. तरी बंड गार्डन पाणी पुरवठा विभाग व पुणे महानगरपालिका यांचा आम्ही पूर्ण निषेध करीत आहोत. गेल्या 1.5 महिन्यापासून आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवण्यात आले आहे व आम्ही टँकरने पाणी घेऊन आमचे बोरवेलचे पाणी आमचे कुटुंब, आमचे लहान मुलं सगळे पित आहोत. याला पूर्णपणे जबाबदार बंड गार्डन पाणी पुरवठा विभाग व अधिकारी नितीन जाधव हे असून यांच्यावर त्वरित कारवाई करावी शासनाने, अशी आमची मागणी आहे. तर या संदर्भात.